मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात पोलिसांनी कोर्टात आरोपपत्र दाखल केलंय. हे आरोपपत्र 1800 पानांचं असल्याची माहिती आहे. यामध्ये अनेक गोष्टींचा उलगडा करण्यात आला आहे. यामध्ये देशमुख यांच्या हत्येमागे आरोपी वाल्मिक कराड हाच मुख्य सूत्रधार असल्याचं उघड करण्यात आलं आहे. त्यानंतर आता राज्यात अनेक राजकीय घडामोडी घडताना दिसत आहेत. या प्रकरणात उपमुख्यमंत्री अजित पवार हे मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेणार असल्याचीही चर्चा आहे. ज्या गोष्टींसाठी मी 5 तारखेपासून उपोषणाला बसणार होते, अजित पवार यांनी 2 दिवसाअगोदर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला असल्याचं करुणा शर्मा मुंडे यांनी माध्यमांना सांगितलंय. धनंजय मुंडे हे राजीनामा देत नव्हते, पण अजित पवार यांनी त्यांच्याकडून राजीनामा लिहून घेतलेला आहे आणि उद्या अधिवेशना अगोदर जाहीर करतील, असंही करुणा शर्मा यांनी सांगितलं. पाहुयात काय म्हणाल्या त्या.
जसं की मी 5 तारखेपासून उपोषणावर बसणार होती, तो सूत्राकडून मला अशी माहिती मिळाली आहे की तुम्ही बसू नका. धनंजय मुंडेच्या 2 दिवस अगोदर अजितदादांनी राजीनामा घेतलेला आहे आणि देत नाही होता त्या, पण राजीनामा लिहून घेतलेला आहे अजितदादांनी आणि उद्याच्याला अधिवेशनच्या अगोदर ते जाहीर करतील सगळ्यांच्या समोर. 100% जाहीर करणार आणि गरज पण आहे. जसे की सगळ्यांनी बघितलेलं आहे, मीडियावरती सगळं चालू आहे की वाल्मिक कराडला जेलमध्ये VIP treatment मिळत आहे आणि काल जे निकाल आलेला आहे, CBI आणि SIT चौकशी जे झालेली आहे, त्याच्यामध्ये SIT आणि CBIचा मी खूप खूप मनापासून आभार मानते, देवेंद्र भाऊचा आभार मानते, पूर्ण महाराष्ट्राची जनताचा मी आभार मानते, जे खूप चांगली पद्धतीने मुद्दा उचलून धरलेला होता आणि आज ये चौकशी पार पडली आणि त्याच्यामध्ये पूर्ण दूध का दूध पाणी का पाणी झाला आणि अखेर सत्याची विजय झाली. वाल्मिक कराड ये पहिला आरोपी झालेला आहे त्याच्यामध्ये आणि त्याला पुढे और VIP treatment मिळू नये आणि त्यांना वाचवण्याची जे प्रयत्न करू नये, त्याच्यासाठी धनंजय मुंडेचा राजीनामा व्हायला पाहिजे, म्हणजे व्हायला पाहिजे.